नमस्कार मित्रांनो, माझे नाव विनीत विनय राणे, जिल्हा परिषद शाळा विलसई येथे मी पाचवी शिकत आहे. आदरणीय व्यासपीठ व व्यासपीठावरील मान्यवर व आजच्या इथे जमलेल्या सर्व बालमित्रांनो, शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप. गेल्या साडेतीनशे वर्षांपूर्वी महाराष्ट्रात सह्याद्रीच्या अंगाखांद्यांवरून पराक्रमाचे, शौर्याचे, वीरभूषणाचे मराठमोळे हिंदवी स्वराज्याचे वारे वाहिले होते. या वाऱ्याची प्रेरणा आजही प्रत्येकाच्या मनात तेजोमय आहे आणि म्हणूनच दररोज मुखातून शिवछत्रपतींचे सुवर्ण नाव निघाल्या वाचून राहवत नाही आणि गर्व अभिमानाने प्रत्येक मराठी मनाच्या हृदयातून एकच भावना प्रकट होते, शिवरायांमुळे हे स्वराज्य आले. अहो, शिवरायांमुळे हे स्वराज्य आले, महाराष्ट्राच्या मातीचे हे सोने झाले आणि इथे लोकशाहीचा इतिहास बोले, सुखाचे दिवस आज आम्हाला मिळाले. खरोखरच शिवरायांचा महिमा वर्णन करावयाचा म्हटला तरी अख्खा जन्म संपेल, शब्द पुरे पडतील, परंतु शिवरायांची महती काही संपणार नाही. तीनशे पन्नास वर्षांपूर्वी गुरु गागाभट्ट व मातोश्री जिजाऊ मासाहेब यांच्या आग्रहास्तव वेदमंत्र, गंगेचे पाणी, दरी डोंगरातील देवतांचे आशीर्वाद, साडेतीन शक्तिपीठे व भवानी मातेच्या साक्षीने गोरगरीब जनतेच्या सुखासाठी शिवराज्याभिषेक किल्ले रायगड येथे घडवून आणला. शिवराज्याभिषेक म्हणजे राज्याचे भूमीशी लग्नच होय. रत्नजडित सिंहासन म्हणजे शिवरायांच्या सर्वच पराक्रमांचे प्रतीक होय. कारण ज्या पायऱ्यांनी सिंहासन बनले होते त्या प्रत्येक पायरीवर एक एक मराठी मावळा स्वराज्याच्या कामी आलेला होता. सिंहासनाची पहिली पायरी म्हणजे नरवीर बाजीप्रभू देशपांडे, दुसरी शिवा काशीद, तिसरी मुरारबाजी आणि चौथी सिंह तानाजी मालुसरे होते. अशा बलिदानाने नटलेले हे हिंदवी स्वराज्य गोरगरीब जनतेच्या सुखासाठी शिवरायांनी स्थापन केले होते. प्रत्येक लढाईत केलेली हर हर महादेव हर हर महादेव ही सिंहगर्जना म्हणजे साक्षात वेदमंत्रच होत होते. आणि जिजाबाईंच्या डोळ्यातील अश्रू म्हणजे जणू काही गंगा यमुनाच होत्या. हा राज्याभिषेक म्हणजे शिवरायांचा पुनर्जन्मच होय. शत्रूच्या तावडीतून सुटताना, पराक्रम गाजविताना शिवरायांचा पुनर्जन्मच होत होता. या पुनर्जन्माच्या साऱ्या सुखी वेदना जिजाऊ मासाहेबांनी झेलल्या देखील होत्या. आजच्या सुवर्ण दिवसाचे मोल तर वेगळेच आहे, परंतु शिवरायांच्या आयुष्यातील प्रत्येक दिवस हा सुवर्णच होता. शिवराय म्हणजे एक असामान्य व्यक्तिमत्व आहे. त्यांचे व्यक्तिमत्व विविध इतिहासकारांनी, शाहिरांनी, बखरकारांनी आपणापुढे मांडले आहे. छत्रपती राजाराम महाराजांच्या दरबारातील सभासद कृष्णा अनंत यांनी राजाराम महाराजांच्या आज्ञेवरून शिवरायांचा जीवनपट सभासद बखरीमधून मांडला आहे. शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांनी तर आपले संपूर्ण आयुष्य शिवइतिहास संशोधनात घालवून खरा इतिहास समाजासमोर आणण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांचे जगप्रसिद्ध महानाट्य जाणता राजा यातून अवघ्या तीन ते साडेतीन तासात जणू काही आम्ही शिवशाहीतच वावरतो आहोत असे वाटते. शिवकालीन लढाया प्रत्यक्ष शिवरायच आमच्या समोर आहेत असे वाटते. पंधरा वर्षांपूर्वी प्रदर्शित झालेला महेश मांजरेकर दिग्दर्शित मी शिवाजीराजे भोसले बोलतोय या चित्रपटाने तर मराठी भाषिकांना बघण्याची जगण्याची प्रेरणा दिली आहे. स्टार प्रवाह यांनी सुरू केलेली राजा शिवछत्रपती स्वराज जननी जिजामाता ही मालिका फारच अप्रतिम व ती केव्हा चालू होते असे वाटते. या ठिकाणी नमूद करायचे वाटते आहे की शिवचरित्रावर अजूनही शंभर चित्रपट महानाट्ये प्रसिद्ध झाली तरी ती सगळ्यांना पाहावीशीच वाटणार, कारण आमच्या मनात व हृदयात शिवरायांचेच नाव कोरलेले आहे. शिवराज्याभिषेक प्रसंगावरून हेही येथे नमूद करायचे वाटते आहे की आज आम्ही असे ठरवले पाहिजे की शिवरायांच्या गनिमी काव्याचा वापर आजही समस्यांवर केला तर समस्या सोडवता येतील. शिवराय काही पुनर्जन्म घेणार नाहीत हे निश्चित, परंतु ज्याने ज्याने ज्या ज्या क्षेत्रात विकास करून त्या क्षेत्रात पारंगत होणे म्हणजे त्या क्षेत्राचा तो शिवाजी होय, यातूनच राजांच्या स्मृतीचा पुनर्जन्म होईल असे वाटते. आजवर केवळ विष्णुशास्त्री चिपळूणकरच मराठी भाषेचे शिवाजी झाले, परंतु उद्याच्या उषःकाळी मात्र असे अनेक शिवाजी होतील अन शिवशंभू महादेव व भवानी आईसह साऱ्या प्रजेचे रामराज्य नांदेल. एवढे बोलून मी तेच थांबतो. जय भवानी, जय शिवराय.